विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच खेळाकडे वळावे. क्रीडा स्पर्धेतून करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध आहेत. शासकीय नोकरीसाठी खेळाडूंना राखीव जागा आहेत. बालवयातच खेळाची गोडी निर्माण झाल्यास त्यांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होणार असल्याचे प्राध्यापक संजय साठे यांनी सांगितले. सारसनगर येथील कैलासवासी दामोदर विधाते विद्यालयात वार्षिक क्रीडा मेळावा उत्साहात पार पडला. राष्ट्रीय खेळाडू प्राध्यापक संजय साठे यांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून आणि आकाशात फुगे सोडून क्रीडा मेळाव्याचे उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक प्रकाश भागानगरे, संस्थेचे विश्वस्त बाळासाहेब विधाते, रामदास कानडे, सरचिटणीस प्राध्यापक शिवाजी विधाते, प्राथमिकचे मुख्याध्यापक शिवाजी म्हस्के, माध्यमिकचे मुख्याध्यापक संतोष सुसे आदींसह शालेय शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. वार्षिक क्रीडा मेळाव्यात शालेय मुलामुलींनी सहभाग नोंदवला. त्यावेळी कबड्डी, खो खो, धावणे, उंच उडी, लांब उडी आदी सांघिक आणि वैयक्तिक मैदानी स्पर्धा रंगल्या होत्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.